नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकट मध्ये आपलं स्वागत. या बातमीपत्रात आपण आढावा घेणार आहोत पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडींचा. नववर्षाचं स्वागत करताना तरुणाईकडून गडाचे पावित्र्य भंग होऊ नये या उद्देशातून राज्यातील गड किल्ले आणि संरक्षित स्मारकांचं पावित्र्य रक्षणासाठी कार्यरत राजे शिवराय प्रतिष्ठानतर्फे वन विभागाच्या सहभागातून मंगळवारी दिवसभर सिंहगडाच्या पायथ्याशी गड संरक्षण मोहीम राबवण्यात आली. वन विभागातर्फे उपनगरातील टेकड्या आणि जिल्ह्यातील अभयारण्यामध्ये दिवसभर आणि रात्री गस्त वाढवण्यात आली होती. हडपसर परिसरातील बेबी कॅनॉलमध्ये जलपर्णीची वाढ झाली. यामुळे तिथे मोठ्या प्रमाणात डासोत्पत्ती होऊन 7 रोगांचा धोका वाढलाय. या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या आरोग्य विभागाने पर्यावरण विभागाला जलपर्णी काढण्याबाबत पत्रही दिले. मात्र बीबी कॅनॉल हा पाटबंधारे विभागाच्या अखत्यारीत येत असल्याने पर्यावरण विभागाने हात झटकलेत. आरोग्य विभागाने तर थेट पाटबंधारे विभागाला पत्र लिहावे अशी भूमिका पर्यावरण विभागाला घेतली. तीर्थक्षेत्र देहू आळंदीतून वाहणाऱ्या लाखो वारकऱ्यांचे श्रद्धास्थान असलेल्या इंद्रायणी नदीच्या पुनरुज्जीवन प्रकल्पाच्या आराखड्याला मंजुरी आणि पर्यावरण विभागाचे ना हरकत प्रमाणपत्र मिळालं असलं तरी आता निधी अभावी हा प्रकल्प रखडला असल्याचं निदर्शनात आलंय. 750 कोटी रुपयांच्या या प्रकल्पासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून 50% आणि महापालिकेकडून 50% खर्च केला जाणार आहे. मात्र केंद्र आणि राज्य सरकारकडून निधीची प्रतीक्षा असून निधीसाठी महापालिका कर्ज रोखे उभारण्याच्या विचारात आहे. थकीत मिळकत कर वसूल करण्यासाठी महापालिकेने आता कठोर भूमिका घेतली आहे. महापालिकेच्या अर्थसंकल्पात कर आकारणी आणि कर संकलन विभागाकडून 2727 कोटी रुपयांच्या मिळकत कराचा उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. मात्र मिळकत कराची थकबाकी सुमारे 10,000 कोटींवर येऊन पोहोचली आहे. त्यामुळे आता नववर्षाच्या पहिल्या दिवसापासून थकबाकीदार मिळकत करांच्या मिळकतींचे नळजोड तोडण्यात येणार असून त्यासाठी परिमंडलनिहाय पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. आगीच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या अग्निशमन विभागाकडून शहरातील सर्व शाळांना अग्निप्रतिबंधक उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्यात. याबाबतचे पत्र शाळांना पाठवण्यात येणार असून उपाययोजनासाठी 15 दिवसांची मुदत देण्यात आली आहे. मुदतीत उपाययोजना न केल्यास शाळांना नोटिसा दिल्या जाणार आहेत. नोटिसानंतरही दुर्लक्ष केल्यास संबंधित शाळांच्या विरोधात कारवाई होणार असल्याचं सांगण्यात आलंय. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळांना अनुदान दिलं जातं. योजनेची अंमलबजावणी योग्य पद्धतीने सुरू आहे का याची तपासणी करण्यात येणार असून प्राथमिक शिक्षण संचालनालयातर्फे 2021 ते 2024 या कार्यकाळातील शाळांच्या पोषण आहाराच्या खर्चाचे लेखापरीक्षण करण्यात येणार असून माहिती सादर न केल्यास नियमानुसार दंडात्मक आणि प्रशासकीय कारवाई करण्यात येणार आहे.
बनावट कागदपत्राद्वारे दोघांनी 496 कोटी रुपयांची वस्तू आणि सेवा कर चुकविल्याचं उघडकीस आले. जीएसटी गुप्तचर महासंचालनालयाच्या पुणे विभागाने ही कारवाई केली आहे. या प्रकरणी कोरेगाव पार्क पोलिसांकडून राजस्थानमधील 2 तरुणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत जीएसटी कार्यालयीन वरिष्ठ अधिकारी अनुराग श्रीवास्तव यांनी कोरेगाव पार्क पोलिसांना फिर्याद दिली आहे. मलेशियामध्ये मलाका येथे पार पडलेल्या मलेशिया चॅम्पियनशिप रॅलीमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करणाऱ्या पुण्याच्या निकिता टकले खडसरेने चॅम्पियनशिप रॅलीचे प्रथम पारितोषिक पटकावले. तब्बल 350हून अधिक रॅलीमध्ये सहभाग नोंदविलेल्या मुसा शरीफ निकिताचा सहचालक होता. निकिता आंतरराष्ट्रीय पातळीवर पदार्पण चॅम्पियनशिप मिळवणारी पहिली युवती ठरली. पुणे कनेक्ट मध्ये वेळ झाली इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.